तर हाय सगळ्यांना. तर आता बघा दुपारच्या वाजले तर एक आणि मी बसली बघा घरी, पण कोण नाही, काय कर्म नाही. आज माही सानू पण तिकडच्या घरी जाऊन बसले, त्या इकडे येणं झाले त्या. आणि आज सासूबाईंना सुट्टी आहे आणि तिकडे गेला का सासूबाईंचा राग तुम्हाला तर माहितीच आहे, त्या मला बघून तर कशा करायला लागल्यात. त्यामुळे मी काय आज तिकडे गेली नाही. मग मी आता बसली बघा, आम्हाला पण काय कर्म नाही. म्हटलं आता आपल्या यूट्यूब फॅमिलीशी बोलावं आणि कालचे कारनामे पण तुम्हाला सांगावं की काल ह्यांनी काय केलं आहे, काय केलं असेल ह्यांनी काल सांगा बरं. काल इतक्या मोठ्या पावसात काल ते लग्नाला गेलं होतं. बरं लग्नावरनं आलं पण फ्रेश वगैरे झालं आणि बाहेर परत एकदा गेलं. घरात मी प्यायला पाणी आणायला लावलं होतं, पण पहिला पाणी पण त्यांनी आणलं नाही. गेलं बाहेर चांगला मस्तपैकी सेंट वगैरे मारून आणि नंतर मग घरी वापस आलं बघा. घरी आल्यानंतर न मला त्यांच्या तोंडाची इतकी घाण वास आली की नाही की काय बोलूच नका. तर ह्यांनी काल काय केले माहिती का तुम्हाला, की काल त्यांनी स्टिंग पिलं होतं. मला म्हणलं स्टिंग पिलोय मी, पण मला तर वेगळीच वास येत होती. म्हणलं तुम्ही खरं खरं सांगा, म्हणलं काय केलं आहे, आधीच माझ्या डोक्याला वैताग कमी आहे का, म्हणलं तुम्ही अजून एक आणून ठेवा लागला. तर म्हणलं मी काय केलं नाही, मी स्टिंग पिलोय, तुला उगं तिसरंच वाटतं असेल, विचार वाटलंच तर कुणाला पण. म्हणलं कुणाला विचारायची काय गरज आहे, म्हणलं इथं वासावरूनच म्हणलं मला सगळं समजलं तुम्ही काय केले, म्हणलं तुम्ही सुधारणार आहे का नाही म्हणलं. तर मला म्हणलं मी काय सुधारत नसतो. मला म्हणते तू इथनं निघून जा. म्हणजे मी ह्यांना काय केले जी त्यांना आता मी घरात नकोशी झाली, मलाच काय समजेना झाले. मला असं तसं म्हणलं. मी सकाळी मित्रांनो त्यांना काय बोलली पण नाही, त्यांना चपाती फक्त बनवली, मी काय भाजी वगैरे बनवली नव्हती. भाजीला पण काय नव्हतं. मी काल काय म्हणलं त्यांना की मला पैसे द्या भाजीला, बाजार मंडई वगैरे आणूया म्हणलं. तर मला म्हणलं माझ्याकडे पैसे नाहीत. मग म्हणलं तुम्ही लग्नाला कसं काय गेला, तुमच्याकडे पैसे नव्हते तर तुम्ही लग्नाला कशाला गेला. तर आम्हाला म्हणलं की लग्नाला काय पैसे लागतात का, का म्हणलं तुम्हाला लागणार नव्हते का पेट्रोलला वगैरे पैसे म्हणलं. तर माझं मी बघितलं म्हणलं त्याचं. मग म्हणलं घरात पण काय नाही, मंडई तर आणून द्या म्हणलं निदान. तर मला म्हणलं नाही आणत मी. आता तुम्हीच सांगा मी काय करायला पाहिजे. बरं एवढं सगळं होऊनसुद्धा मी त्यांना काय बोलली नाही. माझ्या डोक्याला आधीच एक टेन्शन आहे, तो दुसरा आणून ठेवले. आणि वरनं मला म्हणते तू घरात राहायचं नाही. मग मी जायचं कुठं?
मलाच काय समजेना झालं आहे. एक तर एक टेन्शन तर दुसरं आणून ठेवलं. मग म्हटलं तुम्हाला त्रास कशाचा व्हायला लागला आहे, तुम्हाला एवढं टेन्शन कशाचं आहे की तुम्ही हे सगळं करायला लागलाय? तर मला म्हणलं की मला काय टेन्शन नाही, फक्त तू इथं राहू नको. म्हणलं मी काय केले तुम्हाला, म्हणलं तुम्ही माझ्यासोबत चुकीचं वागताय म्हणलं, तर मलाच म्हणताय तू इथं राहायचं नाही म्हणलं. म्हणलं मी काय, मला म्हणते मी काय चुकीचं वागतोय, तू कशी वागते माझ्यासोबत, तुझ्या वागण्याचाच मला त्रास व्हायला लागला. म्हणलं मी काय केले तुम्हाला, उलटून म्हणलं सगळं व्यवस्थित होतं तर तुम्हीच मध्येच काय ना काहीतरी आणायला लागलाय म्हणलं. आणि मध्येच तुम्ही मध्ये जर ते प्रकरण केलं नसतं म्हणलं, काय गरज आहे म्हणलं तुम्हाला बायको असताना पोरींची गरज, काय गरज होती त्या बाईला फोनवर बोलायची म्हणलं, तुमची चॅटिंगवर बोलता म्हणलं, आणि तरी पण मी शांत आहे म्हणलं, कशासाठी तर मी तुमच्यावर खरं प्रेम केलं आहे म्हणलं, तरी पण तुम्ही माझ्यासोबत असं वागताय, तरी पण मी तुमच्यासोबत राहते, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रेमाची काय किंमत आहे का नाही म्हणलं. तर मला म्हणलं की मला नाही कोणाची किंमत, मला म्हणलं, मला फक्त म्हणजे तू फक्त इथं राहू नको. आता काय कारण असेल सांगा फक्त, म्हणजे मी तुमचं सगळं ऐकते म्हणून आता हे पण ऐकावं असं तुम्हाला वाटतं का? जर तुम्हाला माझ्या प्रेमाची जर किंमत असती तर तुम्ही हे सगळं वागलंच नसता म्हणलं. तर मला म्हणते तू होत ना हाल, पोरींला घ्यायचं आणि तू इथनं हालायचं. मी म्हणलं पोरी मी इथंच ठेवीन म्हणलं, मी इथनं हलणार पण नाही म्हणलं, आधीच मला त्या घरातनं काढलं म्हणलं, आता इथनं काढायला लागला का म्हणलं, म्हणजे तुम्ही मोकळंच झाला म्हणलं, तर काय मी मोकळं होणार आहे म्हणलं. म्हणजे म्हणलं तुम्ही कसं बोलताय तुम्हाला तर समजताय का म्हणलं. तुम्हीच सांगा आता, ही माणूस एवढा चुकीचा वागत असला तरी पण मी त्यांच्यासोबत राहते, ह्यात माझी चुकी आहे का माझ्या प्रेमाची चुकी आहे सांगा फक्त. आता तुम्हीच सांगा मला, मी ह्या माणसाबरोबर राहायला पाहिजे की नाही? मला मा मला नक्की तुम्ही कमेंट करा. हा माणूस इतका बिघडला आहे की मला आता इतका वैताग आला का नाही, मला आयुष्य नको नकोसं झालं आहे. मला इथनं आता खरंच कुठेतरी जावंच वाटायला लागलं. कसं राहायचं आहे तसं राहू द्या ह्यांना.